नमस्कार, प्रॉपर्टी पत्रिका या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे चोरुची गावामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये हे गाव येते. चोरुची बसस्टॉप आहे त्या साईडला, तिथून डांबरी रोड येतोय ग्राम सडक योजनेमधला. तिथून एक चारशे ते पाचशे मीटर अंतरावर हा पंधरा फुटी कच्चा रोड आलेला आहे. इथं आपण एक आठ एकरची शेतजमीन बघण्यासाठी आलेलो आहे. त्या आठ एकर शेतजमिनीची हद्द हा जो लाल डांब दिसतोय, ह्या डांबापासून तिकडच्या साईडला एक साडेचारशे फुटाच्या आसपास ह्या लँडला फ्रंटेज आहे. उत्तम फ्रंटेज आहे. ह्या साईडची जमीन ऑलरेडी सेल झालेली आहे. ह्या पद्धतीने इकडे डेव्हलपमेंट केलेलं आहे मालकांनी. आधी जमीन लेवल नव्हती, मालकांनी आता प्रॉपर पैसे वगैरे घालून जेसीबी वगैरे लावून महिना दीड महिना ह्या लँडचं लेवलिंग चालू होतं. प्रॉपर आता लेवल वगैरे करून स्टेप वाईज मालकांनी करून घेतलेलं आहे. पाठीमागच्या बाजूला ह्या जमिनीमध्ये विहिरीची वगैरे सुविधा दिलेली आहे मालकांनी. त्या साईडला तुम्ही एक घर बघू शकता. त्या घरापर्यंत लाईट कनेक्शनची सोय आलेली आहे. तिथून आपल्या लँडपर्यंत तुम्ही लाईटची वगैरे सुविधा करून घेऊ शकता. पाठीमागे त्या साईडला प्रातापूर गाव आहे, त्या गावामध्ये एक तलाव आहे. त्या तलावापासून पण पाईपलाईनची सुविधा करून तुम्ही आपल्या लँडपर्यंत पाण्याची व्यवस्था करू शकता चांगल्या पद्धतीनं. ह्या जमिनीची मालकांनी आता अपेक्षित किंमत फक्त दहा लाख रुपये प्रति एकर प्रमाणे सांगितले आहे मित्रांनो. एवढ्या कमी किमतीमध्ये आजच्या काळामध्ये शेतजमिनी मिळत नाहीत. तुम्हाला जर ही लँड इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून किंवा एखादं बागायत पीक घ्यायच्या हिशोबानं, म्हणजे तुम्ही इथं कलमी आंब्याची पिकाची लागवड करू शकता किंवा नारळाची बागायत पीक करू शकता. पाठीमागच्या बाजूला शाळू वगैरे लोकांनी लावलेला आहे. तशा पद्धतीनं तुम्ही पीक घेऊन ह्या जमीनमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता किंवा फ्युचरला लँड तुम्हाला आणखी इन्कम करून देण्याच्या हिशोबानं पण तुम्ही या जमिनीकडे बघू शकता. फक्त दहा लाख रुपये एकरी आहे, आठ एकरची जमीन आहे. प्रॉपर सर्व सुविधांयुक्त, म्हणजे पंधरा फुटी कच्चा रोड आहे, लाईट कनेक्शनची सुविधा होऊ शकते. पाण्यासाठी पाठीमागच्या बाजूला एक विहीर आहे, पाईपलाईन करून पण तुम्ही पाण्याची वगैरे सुविधा इथं करू शकता. अशा सर्व सोयीयुक्त ही जमीन आहे. आपण आता विहिरीकडे जातोय पाठीमागच्या बाजूला. तिथं गेल्यावर विहीर प्रॉपरली बघूया कशा पद्धतीचं पाण्याची सुविधा तिथेपर्यंत आहे. पाठीमागच्या साईडला आपण आलेलो आहे आता. हे बघू शकता तुम्ही विहीर, प्रॉपर पद्धतीचं पाणी या विहिरीला आहे. तीस ते चाळीस फूट खोल ही विहीर आहे. बैठकीमध्ये जर लायबिलिटी ठरली तर विहीर बांधीव पण मालक करून देतील, त्या हिशोबाने ही लँड आहे. पाठीमागची बाजू आपण हद्द बघू शकतो, कुठंपर्यंत हद्द आहे. पूर्ण जे डांब वगैरे आहेत तिथून पाठीमागपर्यंत एक मोठा असा पट्टा हा आठ एकरचा आहे, जी आपल्याला जमीन फक्त दहा लाखात मिळणार आहे. लवकरात लवकर संपर्क करा, व्हिजिट करा आणि जमीन नावावर करून घ्या. धन्यवाद.